नमस्कार पोरो, पहा लक्षात घ्या, परीक्षा जवळ आली की आपलं फोकस असते, आपण प्रश्नपत्रिका सॉल्व करतो. मित्रांनो, स्पर्धा परीक्षा म्हणजे काय आहे बरं? स्वतःला सिद्ध करणं हे स्पर्धा परीक्षेचा विषय आहे. प्रत्येक पोराला किंवा प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या लाईफमध्ये जे संकट आलेत, ज्याही लोकांनी त्याला कोललंय, याला सिद्ध करून दाखवणं म्हणजे स्पर्धा परीक्षा. आणि मग बर्डनमध्ये आपण काय करतो, खूप बर्डनमध्ये अभ्यास करणं किंवा टेन्शन घेणं दिवसभर, तर ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही. विषय हे साधा विषय मित्रांनो. मराठी, गणित, GK, त्याचबरोबर इंग्रजी, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, GS, याच्या व्यतिरिक्त काय आहे सांगा तुम्ही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो, एवढं आपण ज्या बर्डनमध्ये येऊन इतकं जे अवघड करून ठेवलंय का, तितकं आपण त्या लेवलला जायचं नाही. स्पर्धा परीक्षा सरळ सरळ मित्रांनो एक साधा विषय आहे. एक आपलं रात्री झोपण्याचं शेड्यूल असलं पाहिजे, किती वाजता झोपायचंय, सकाळी किती वाजता उठायचंय, काय खायचंय काय नाही खायचं, व्यायाम करणं, अभ्यासाचा बी एक टाईम असला पाहिजे. ठीक आहे, या गोष्टी का सांगायलो मित्रांनो, स्पर्धा परीक्षा जे बी पोरं करायलेत त्याने सरळ सरळ जग हारून बसलेत. त्याला वाटले स्पर्धा परीक्षा नाही झाली आपला विषय संपला, गावाकडे लोक काय म्हणतील, अरे त्याने त्याचं कल्याण केलं नाही तर आपलं काय करणार आहे. त्या फोक्याकडे आपल्याला लक्ष देऊन जमणार नाही मित्रांनो. ठीक आहे, म्हणून आपण एकच गोष्ट करायची, जास्त काय अवघड नाही मित्रांनो. 2-3 वर्षात जिकडे तिकडे कार्यक्रम होते. आपली स्पर्धा परीक्षा जे बी पोरं करायलेत मित्रांनो, एकच व्हायले काय, मला गावाकडे काय म्हणतील, म्हणजे तुला काय म्हणायचं, तर तुला असंही काय म्हणत नाही ते माघारी त्याच्या डोक्यात एकच आहे, हे जे संपलेले आहेत ना, यानं स्वतःसाठी तर काही केलंच नाही, पण याचे महत्त्वाचे मुद्दे हे काय करायले, तिनं काय केलंय, त्या फोक्यानं जर त्याच्या जीवनात त्यानं जर प्रकाश पाडला असता तर त्याला तू आपल्याशी बोलायला टायमही राहिला नसता. म्हणून मित्रांनो बिलकुल मोठे ध्येय निवडायचे आपण. ह्या फोक्यानं काही करून पाहिलं नाही, आपण म्हणायचं मी करून तरी पाहिले. ठीक आहे, आणि म्हणून जास्त काही डिप्रेशन घ्यायचं नाही. एक कूल, हे का सांगायला मित्रांनो, खूप टेन्शन घ्यायलेत पोरं, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. चलता फिरता एक प्रॉपर अभ्यासाचा टाईम ठरवायचा, तेवढ्यातच अभ्यास करायचा, बाहेर गेलं एन्जॉय करायचा, त्यावेळेस अभ्यास करत अभ्यासाच्या डोक्यातही आणायचं नाही. लॅबमध्ये गेले लॅबच, बाहेर गेले मस्त एन्जॉय करायचा. नाही तर काही पोरायचं चालू आहे बघा, तिथं 24 तास डोक्यात दुसरं काहीच नाही, गणगण गणगण तीच. तुमच्या माइंडलाही थोडं तर स्थिरता लागते. ठीक आहे, म्हणून जास्त काही स्पर्धा परीक्षा म्हणजे विश्व आहे असंही काही नाही.
याच्यावर कोणी बोलच ना. मला सांगा, स्पर्धा परीक्षा म्हणजे काय? सगळे जीवनच स्पर्धा परीक्षाच आहे का? स्पर्धा परीक्षा आपण स्वतःला सिद्ध करणे 100% करून दाखवायचं आपल्याला. परंतु मित्रांनो त्याच्यासाठी एवढंही काही जे आपण टेन्शनमध्ये येऊन हे करतो तितकं काही नाही. सरळ सरळ साधं आहे, थोडेफार काही विषय आहेत त्याच्यावर आपल्याला कमांड मिळवायची आणि स्वतःला सिद्ध करायचं. ठीक आहे, त्यामुळंच आपण डेली जे लाईव्ह यायलो किंवा प्रश्नपत्रिका रेकॉर्डच्या स्वरूपामध्ये आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचायलो. मित्रांनो, याच्यातून तुम्हाला जे सांगतो का मी एकदम रक्तातून, कारण मी तुमच्यातून पुढे आलेला आहे. ठीक आहे, सांगायचं तात्पर्य एक्झाम जवळ आहेत आणि रोज एक प्रश्नपत्रिका सॉल्व करा आणि मला कोण काय म्हणीन हे पहिले सोडून द्या. लोकांना देवाला सोडलं नाही, आपण चिलर आहेत. देवावर लोकांनी उंगली उठवलेली तर आपण आहेतच कोण पाला पाचोळा. त्याच्यामुळे हे फोकस जेव्हा सोडतो ना आपण तेव्हा मोठं होतो आणि आपल्याला मोठं होऊन दाखवावंच लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, विषयाकडे वळतो आपल्या. विषय आपला आहे पोलीस भरती 2025 मराठी व्याकरण. कायम रिपीट होणारे प्रश्न, एक एक प्रश्न 10-10 12-12 वेळा आलेला आहे. ठीक आहे, आणि मग तयारी आपली वर्दीची आहे. आणि विषय असा आहे मित्रांनो, स्पर्धा परीक्षा जे बी पोरं करतात त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी रिपीट आहेत. तलाठीला आलेले प्रश्न आहेत, लिपिकला आलेले, ग्रामसेवकला आहेत. ठीक आहे, वळूया आपल्या प्रश्नाकडे. खालीलपैकी अविकारी शब्द प्रकार कोणता? खालीलपैकी अविकारी शब्द प्रकार कोणता म्हणताय? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण. ठीक आहे, आणि मग मित्रांनो ऑप्शन नंबर आपलं 4 बरोबर येईल. का? कारण नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या विकारी जाती आहेत मित्रांनो. तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय या अविकारी जाती आहेत. आणि मग झाला ऑप्शन नंबर 4. खालीलपैकी अविकारी शब्द प्रकार कोणता? कोणता? 4. ठीक आहे, खालीलपैकी विकारी म्हणत्या, खालीलपैकी विकारी नसलेली शब्दांची जात ओळखा. याच्यावर लय लक्ष ठेवा मित्रांनो, असलेली नसलेली. ठीक आहे, मग इथं काय म्हणताय? खालीलपैकी विकारी नसलेली शब्दांची जात ओळखा. अशी जात ओळखा जी विकारी नाही. ठीक आहे, नाम विकारी आहे, सर्वनाम विकारी आहे, क्रियापद विकारी आहे आणि क्रियाविशेषण अविकारी आहे. ऑप्शन नंबर 2. परीक्षेपूर्वी तयारी झाली पाहिजे. परीक्षेपूर्वी तयारी झाली पाहिजे या वाक्यात अव्ययाचा कोणता प्रकार वापरला आहे? अंडरलाईन याला आहे मित्रांनो, परीक्षेपूर्वी. ठीक आहे, तुलनावाचक आहे, स्थलवाचक आहे, हेतुवाचक आहे का कालवाचक आहे? ठीक आहे, परीक्षेपूर्वी तयारी झाली पाहिजे. ठीक आहे, मला सांगा प्रश्न विचारू आपण, झाली पाहिजे क्रियापद आहे, केव्हाला प्रश्न विचारू. केव्हा झाली पाहिजे तयारी? परीक्षेपूर्वी. आणि केव्हाच उत्तर द्यायलंय म्हणून कालवाचक आहे मित्रांनो. परीक्षेपूर्वी काळ दाखवायले ना, आणि म्हणून कालवाचक. क्रियापदातील मूळ धातूला केव्हाने प्रश्न विचारला का कालवाचक क्रियाविशेषण भेटतंय, म्हणजेच ऑप्शन नंबर मित्रांनो 4 बरोबर येईल. ठीक आहे, एकदम प्रॉपर काहीतरी आपलं करण्याचं रोजच्या रोज शेड्यूलमधून आपण काहीतरी कोणाला देणं आहे म्हणून आपलं कार्य चालू आहे काही ना काहीतरी. ठीक आहे. आणि माझा पहिला क्रमांक आला की मी पेढे वाटेल. माझा पहिला क्रमांक आला की मी पेढे वाटेल वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. उभयान्वयी अव्यय कोणतं आहे म्हणतंय? विकल्पबोधक आहे, परिणामबोधक आहे, स्वरूपबोधक आहे का संकेतबोधक आहे? एवढा अवघड प्रश्न आहे मित्रांनो, कारण की यांच्यामध्ये येत आहे, परिणामबोधक मध्ये सुद्धा येत आहे. ठीक आहे, इकडे येते स्वरूपबोधक मध्ये. आपण काय करायचं, इकडे पहा, इथं मी जर वापरून पाहतो. जर माझा पहिला क्रमांक आला तर मी पेढे वाटेल. आणि मग जर तर बसलं की संकेतार्थी, म्हणजेच हे की जे आहे ना, की की न वाक्य जोडलेलं आहे, म्हणजेच की इथं कोण आहे? संकेत बोधक आहे. ठीक आहे, जर तर बसायलंय. ठीक आहे. शाबास आरोही चांगले यश मिळवलेस. शाबास या केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा म्हणतंय. शाबास आरोही चांगले यश मिळवलेस, शाबास या केवल प्रयोगी अव्ययांचा प्रकार कोणता म्हणतंय. ठीक आहे. आणि मग मित्रांनो ऑप्शन आहे नंबर 1 प्रशंसादर्शक, नंबर 2 हर्षदर्शक, नंबर 3 आश्चर्यदर्शक आणि नंबर 4 संबोधनदर्शक. तर ऑप्शन नंबर 1 येत आहे मित्रांनो आपलं. शाबास म्हणजे काय? त्याची प्रशंसा केली. आपल्याला बघा लहानपणी मग आपले आजोबा म्हणायचे शाबास छान काम केलंस, म्हणजेच प्रशंसा व्यक्त केली मित्रांनो. ठीक आहे, म्हणून मित्रांनो ऑप्शन नंबर आहे 1. ठीक आहे. शी काय हे कपडे तुझे, बरं विरोधदर्शक, संबोधनदर्शक, तिरस्कारदर्शक, शोकदर्शक, अंडरलाईन शीला आहे. ठीक आहे, कोणते बोला? तर ऑप्शन नंबर 3 येईल मित्रांनो, तिरस्कारदर्शक. आपण म्हणतो ना शी काय घाणेरडा आहेस रे तू, म्हणजेच काय केली? किळस केली, आणि म्हणून तिरस्कारदर्शक आहे. ठीक आहे. पुढील केवल प्रयोगी अव्यय यांची चुकीची जोडी असलेला पर्याय ओळखा. ठीक आहे, पुढील जे केवल प्रयोगी अव्यय, मग मौनदर्शक केवल प्रयोगी अव्यय तर 100% चूप आणि गप ही मौनदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत.
हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय वा आणि अ हा हा हे हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत. विरोधदर्शक केवल प्रयोगी अव्यय छे आणि छट विरोधदर्शक केवल प्रयोगी अव्यय, आणि हे काय संमतीदर्शक नाहीत, म्हणून ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, ऑप्शन नंबर किती बरोबर आहे? 4. इसमें कुछ अवघड नहीं है. ओके. रामाने ब्रेक लावला म्हणून वाक्य म्हणून जोड्या गाडी थांबली या वाक्यातील उभयान्वयी अव्यय प्रकारातील आहे. ठीक आहे, परिणामबोधक, संकेतबोधक, उद्देशबोधक, कारणबोधक. चला बोला, बोलत चला. रामाने ब्रेक लावला, ठीक आहे, म्हणून गाडी थांबली या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता आहे? परिणामबोधक. इकडे बघा ना, वाक्य जोडे म्हणून ना याचा प्रकार विचारला त्यानं. रामानं ब्रेक लावलाय याचा परिणाम पुढे घडलाय. गाडी काऊन थांबली? कारण रामानं ब्रेक लावलाय. पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यात दिसतंय तेव्हा त्याला परिणामबोधक म्हणायचं. ठीक आहे. गंगा ही पवित्र नदी आहे. ठळक शब्दांची जात ओळखा, म्हणजे गंगा या शब्दाची जात ओळखा म्हणायले. सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे, भाववाचक नाम आहे का यापैकी नाही? तर मित्रांनो इथं ते विशेष नाम म्हणून येईल, कारण गंगा हे विशेष नाम आहे. ठीक आहे. त्यानंतर खालीलपैकी विशेष नाम कोणते? विशेष नाम ओळखा म्हणते. श्रीलंका, राष्ट्रीय, आधी आणि गाय. इकडे लक्ष द्या मित्रांनो, राष्ट्रीय हे विशेषण आहे, आधी हे क्रियाविशेषण आहे, तो आधी आला, केव्हा आला? आधी. राष्ट्रीय विशेषण, आधी क्रियाविशेषण, गाय हे सामान्य नाम आहे. ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे, श्रीलंका. मित्रांनो असेच रोज 10 तरी प्रश्न आपण असे रेकॉर्डेड टाकणार आहेत, जेणेकरून आपल्याला आणि एक एक प्रश्न 10-10 12-12 वेळा आलेला आहे, आपल्याला फायदा होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, जेणेकरून जे बी काही आपण नवीन व्हिडिओ टाकणार आहेत तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.